काय चप्पल काय झाले तुटली बघू <laughs> करते दहा मिनटं लागतील काय चालतंय की गरमले होते आजकाल आता उन्हाळ्याचं म्हटल्यावर गरमीच होईल की आणि त्यात मला आहे ना शिवाय अजिबात जमत नाही गाडी ड्रायव्हर घेऊन गेलाय चपलीचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला मी एकदा तुटली की डायरेक्ट फेकून देत असतो पण कसं आहे तुमच्या सारख्या पण काम धंदा व्हायला पाहिजे ना म्हणून आलो घेऊन आपले <laughs> बरे चांगला विचार केला बरं का आमच्याबद्दल जरा दुकानात एसी बी सी बसून घ्यायला पाहिजे बरं का तुम्ही मालक तुम्ही चप्पल शिवायला आलाय फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही आम्ही <laughs> जाऊ ती जागा फाईव्ह स्टार होत असती बघा टू स्टार टू स्टार थ्री स्टार फाईव्ह स्टार सगळं स्टार लावून लागतो आपण बरे की <laughs> मजा <मचाई> आहे बाबा बाकी काही म्हणा बरं का पण एखादा फ्रीज बीज ठेवाय पाहिजे तुम्ही इथे अहो हे काय रेस्टॉरंट वगैरे आहे का काय दुकान आहे फ्रीज ठेवायसाठी अहो आमच्यासाठी नाही तुमच्यासाठी बघा ते तुमच्याकडूनच होत असेल सोय तर बरं होईल फ्रीजची हा त्याला काय उद्याच देतो पाठवून काय पण एक सांगू का, का तुम्हाला बोला की तुमच्यासारख्या देखणे मुलीला असली कामं शोभत नाही बरं मग कसली कामं शोभते अ तुम्ही एखाद्या महालात नाही तर आमच्यासारख्या भांगल्यात राजवाड्यात पाहिजे तुमच्या हातात अशी चप्पल आणि टाचा टाचा असू याट वाचत आहे आम्हाला इकडं काळजी वाटते ना आमचं कामच ते म्हटल्यावर काय करायचं आता ते कर बिक रे मला हा पण आपण आपल्या बायकोला एकदम अशी टाकाटक ठेवली असते बर का म्हणजे लग्न झाल्यानंतर आधी काही कामं करू द्या नंतर सांगतोय मी विचार सांगलेत बर का तुमचे हा कापून जरा घ्या बर किती झाले आपले तीस रुपये तीस एवढे एवढे म्हणजे दहा रुपये शिलायचे रुपये मगापासून निरखून नव्हता का बघत तुम्ही माझ्याकडे त्याचे द्या मग आवडलं का तुम्हाला आवडलं का शिवलेलं चपलीच नाही म्हणाते मी मी बघण्याच म्हणतोय ना आवडायला काय गेलं एकदम फिटबर का <laughs> <फिड़> <laughs>